अखंड हिंदुस्तानचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील तात्या काटकर आणि उदयनराजे भोसले मित्र समूह, सातारा जिल्हा.
महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय मनोज दादा शेंडे आणि मित्रपरिवार.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा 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 करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद
आमचे दैवत सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय किशोर तात्या शिंदे आणि मित्रपरिवार.
झाला बघा बघ्याचा.
सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक सागर पावसे आणि मित्रपरिवार.
माझे राजे.
छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज आणि सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक संग्राम दादा बर्गे आणि मित्रपरिवार.
साथ मावळ्यांची राधे तुमच्या पाठी धावून येता न्याय हक्कासाठी. ओ साथ मावळ्यांची राधे तुमच्या पाठी.